एक मिनिट.
मा- माझं नाव श्रेयस पाटणकर. अ, ही शरयू, अ, अश्विन, अर्चित आणि रेयांश. आम्ही लर्निंग is dot फनच्या को फाउंडर्स आहोत आणि अ, आम्ही ह्या प्लॅटफॉर्म बिल्ड केला आहे, ज्याच्यात लर्निंग फन आणि एंगेजिंग मॅनरमध्ये शिकायचं प्रयत्न करतो आहे. रेयांश अकरा वर्षां.
नाही नाही, या उपक्रम तुम्हाला मुलं जे
अच्छा, अ हे किती वर्ष चालू आहे?
हां हां.
आत लर्निंग is dot fun एक दोन वर्ष चालू आहे आमच्या आयडियाजप्रमाणे. पहिला अ, पुस्तक ते फ्रेंच रेव्होल्युशनवरती आणि आता अ, ते नवीन हे आहेत जे फायनान्स आणि इमोशनवरती बोलतात. सो आत्ता तरी आमच्या वेबसाईटवर सिक्स्टी इंटरॅक्टिव्ह बुक्स आहेत, ज्याच्यातनं topics like finance, emotions, everyday चॅलेंजेसवरती कळतं. हे पुस्तकं इंग्लिश आणि मराठीमध्ये पण येणार आहेत, सॉरी, हिंदी आणि मराठीमध्ये पण येणार आहेत. अ,
कोणत्या
की लर्निंग is dot fun आपला यू आर आहे, त्याच्यावरच अ, सगळं दिसणार ऑनलाईन, जस्ट तसं दिसतं.
आणि कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत मुलांना फायदा होणार?
आत्ता तरी हे पुस्तकं फाईव्ह टू एट इयर्सच्या मुलांसाठी आहेत. अ, जे गोष्टी शाळेत नॉर्मली शिकवत नाही, पण आमचा प्लॅन आहे की नॉर्मल अकॅडमिक पण मॅथ्स, सायन्स, लॉजिक, इंग्लिश अशा पुस्तकांवरती पण अ, अ, असे क्रिएट करायचे इंटरॅक्टिव्ह.
टेक्स्ट कंटेंट आहे की व्हिडिओ कंटेंट?